आता कसं आहे की आपली एक सवय राहते का बा सगळ्या सुखसुविधा पाहिजे असते, पण किलच्या पाडणं म्हणते ना, आपले किलच्या लय पाडते लोक. मग बरेच लोक किलच्या पाडते सर, का बा मेट्रोची खरंच काही गरज होती काय, आणि केलं तर मग इतक्या अर्जंट करायची काही गरज होती काय? तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? आणि जे काही मेट्रो आता झालेली आहे त्याच्यामुळे खूपच सुखसुविधा झालेल्या आहे, तर आणखीन या मेट्रोचा विस्तार जो आहे समजा बुटीबोरीपर्यंतचा वगैरे वगैरे, तो कधी होईल?
नाही, आपण अतिशय योग्य गोष्ट बोललात, कारण ज्यावेळेस आम्ही मेट्रो करायचा निर्णय घेतला त्यावेळी असं बोलणारे लोक होते, नागपूरला मेट्रो चालणारच नाही, ही धावणारच नाही, लोक याच्यात बसणारच नाही, असे खूप लोक होते.
किलच्या पाडणार आहे.
पण आम्ही तो निर्णय घेतला. माननीय गडकरी साहेब असतील, मी असेन, आम्ही अतिशय वेगानं हे मेट्रोचं काम झालं पाहिजे हा प्रयत्न केला. त्याकरता एक मी मुख्यमंत्री म्हणून विशेष कंपनी तयार केली, नागपूर मेट्रो नावाची. आता तीच कंपनी महामेट्रो झाली आहे, जी संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रात आता मेट्रोचं काम करते. ही कंपनी आम्ही तयार केली आणि या कंपनीच्या माध्यमातून मेट्रोचं काम सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो, देशामध्ये फास्टेस्ट तयार झालेली मेट्रो ही नागपूरची मेट्रो आहे, सगळ्यात वेगानं FASTEST मेट्रो.
वा, क्या बात है, वा.
आणि त्याचा 40 किलोमीटरचा पहिला टप्पा आम्ही त्या ठिकाणी पार केला. आज 1 लाख पेक्षा जास्त लोक नागपूरमध्ये मेट्रो वापरतायत आणि आता आमचा दुसरा टप्पा झाल्यानंतर 2.5 लाखापर्यंत लोक जातील. दुसऱ्या टप्प्याच्या वेळी लोक म्हणाले ठीक आहे, पहिला टप्पा आता यालाच रायडरशिप मिळणार नाही, दुसरा कशाला करता, लोकच नाही. तर आमच्याकडे फायनान्स डिपार्टमेंटनेही त्याच्यावर एक नोट लिहिली की पहिल्या टप्प्याची फिजिबिलिटी आहे की नाही हे 3-4 वर्ष ॲसर्टन करू आणि मग त्याच्यानंतर दुसरा टप्पा. मी म्हटलं हा मूर्खपणा, मी त्याला ओव्हररूल केलं आणि मी सांगितलं मेट्रोची कनेक्टिव्हिटी जशी वाढत जाते तसं त्याची रायडरशिप वाढते. रायडरशिप पाहून कनेक्टिव्हिटी करायची नसते, कनेक्टिव्हिटीने रायडरशिप वाढत असते.
वा वा सर, वा.
आणि म्हणून मग आम्ही त्याचा 44 किलोमीटरचा दुसरा टप्पा, त्याचं कामही अतिशय वेगानं चाललेलं आहे आणि आता लवकरच आम्ही तिसऱ्या टप्प्याचाही विचार करतो आहोत. मेट्रो एक अशा प्रकारचं ट्रान्सपोर्ट आहे की एकदा मेट्रो झाली की ते मेजर ट्रान्सपोर्ट बनतं आणि त्याला फीडर म्हणून आपण आपल्या ज्या बस सेवा आहे त्या बस सेवेचं डिझाईन असं करतो, रूटचं डिझाईन असं करतो की फीडर सेवा म्हणून त्या बसेस काम करतात आणि एंड टू एंड अशा पद्धतीचं पब्लिक ट्रान्सपोर्टेशन हे आपण तयार करतो. जे आपण मुंबईला केलं, जे आपण पुण्याला केलं, तेच आपण नागपूरला केलं आहे.